दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. पंढरपूरमधून मोठी बातमी समोर येते. पंढरपुरातील विठ्ठल मंदिर 15 मार्चपासून दीड महिना बंद राहणार आहे. मंदिरातील जतन आणि संवर्धनाच्या कामानिमित्त हे मंदिर दीड महिना बंद असणार आहे. दरम्यान सकाळी 5 ते दुपारी 11 वाजेपर्यंत देवाचं मुखदर्शन घेता येणार आहे. विठ्ठल मंदिराच्या गाभाऱ्यातील ग्रॅनाइट फरशी काढणार असल्याने हे मंदिर 15 मार्चपासून दीड महिना बंद राहणार आहे. भाविकांना दर्शन घ्यायचे असल्यास सकाळी 5 ते दुपारी 11 वाजेपर्यंत देवाचं मुखदर्शन घेता येणार आहे. मंदिरातील मूर्तीचे जतन आणि संवर्धन, त्याचबरोबर गाभाऱ्यातील ग्रॅनाइट फरशी काढण्याचे काम करण्यात येणार असल्याने हे मंदिर 15 मार्चपासून दीड महिना बंद राहणार आहे. Bureau report, Daksh news, Nashik.